रोमन संख्या चिन्हाविषयी माहिती आणि त्यावर आधारित प्रश्नांची शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न येतात यावर आपण या पाठामध्ये चर्चा करणार आहोत. आता रोमन संख्या चिन्हांचा जर विचार केला तर रोमन संख्या चिन्ह ही पूर्वी युरोपमध्ये या संख्यांना कॅपिटल रोमन अक्षर वापरून ती लिहिली जात होती. मग या लिहिण्याच्या पद्धतीलाच रोमन संख्या चिन्ह असे म्हटले जातं किंवा रोमन संख्या चिन्ह संख्या लेखन पद्धती म्हणतात. आता रोमन संख्या चिन्ह लिहिताना ठराविकच अक्षरांचा वापर केला जातो, जे इंग्रजी अक्षर आपण त्याला म्हणतो. त्यामध्ये I, V, X, L, C, D आणि M या अक्षरांचा उपयोग करून आपण कितीही संख्यांचं लेखन करू शकतो. आता यामध्ये आय या संख्येचा अर्थ असतो 1 आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये. रोमन संख्या चिन्हामध्ये जर आपण V लिहिलं तर त्याला 5 असं म्हटलं जातं, X लिहिलं तर त्याला 10 म्हटलं जातं, L लिहिलं तर त्याला 50 म्हणतात, C 100, D ला 500 आणि M ला 1000 म्हटलं जातं. आता एवढ्या हे 7 जे अक्षर आहेत त्या अक्षरांचा उपयोग करून आपण रोमन संख्या चिन्ह आपण लिहू शकतो. कितीही संख्या असू दे, 1 पासून मग कितीही संख्या लिहू शकतो. परत एकदा लक्षात घ्या, I, V, X, L, C, D आणि M यांचा चढता क्रम आहे. 1 म्हणजे I, V म्हणजे 5, X म्हणजे 10, L म्हणजे 50, त्यानंतर C म्हणजे 100, D म्हणजे 500 आणि M म्हणजे 1000. 1000 साठी M लिहिलं जातं, 500 असेल तर D लिहिलं जातं, 100 असेल तर C लिहिलं जातं, L हे 50 साठी आहे, 10 साठी X आहे. समजा 20 लिहायचं आहे तर ते कसं लिहिलं जातं मग 10 आणि 10 म्हणजे X X दोन वेळा एकत्र आलं की 10 20 तयार होतं. आता V म्हणजे 5, I म्हणजे 1, या पद्धतीनं या संख्या चिन्हांचा वापर करून आपण विविध प्रकारच्या संख्या लिहू शकतो. आता रोमन संख्या चिन्ह लिहिताना त्याच्या लेखनासंबंधी काही नियम आहेत, ते नियम आपण समजून घेतले तर आपल्याला रोमन संख्या चिन्हांचं लेखन करणं किंवा त्या संख्यांचं वाचन करणं सोपं होतं. आता पहिला नियम काय आहे मग, तर पहिला नियम आहे आय आणि एक्स. आपण पाहिले की रोमन संख्या चिन्हामध्ये पुन्हा एकदा आपण पाहूया की रोमन संख्या चिन्हांचा जर विचार केला तर त्यामध्ये आपण I, V, X, L, C, D आणि M एवढी अक्षरं पाहिली होती. आता यामधलं आय आणि एक्स यापैकी एखादं चिन्ह आपण 2 वेळा किंवा 3 वेळा एकापुढे एक लिहिल्यास त्यांची बेरीज करून संख्या तयार होते किंवा संख्या मिळते. आता ह्याचा अर्थ काय बघूया आपण. आय आणि एक्स जे आहेत त्यापैकी कोणतंही एक चिन्ह आपण समजा आय चिन्ह घेतलं तर ते सलग आपण 3 वेळा लिहू शकतो, 4 वेळा लिहिणं चुकीचं होतं. जास्तीत जास्त आपण 1 वेळा, 2 वेळा किंवा 3 वेळा सलग लिहू शकतो. जसं आय एक्सच्या पण बाबतीत एक्स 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 असं 3 वेळा लिहू शकतो. आता इथं तो नियम काय सांगितला जातो बघूया आपण. आता समजा आय म्हणजे आपण 1 म्हणतो, 2 आय एकत्र आले तर 1 अधिक 1 म्हणजे 2 तयार होतात. 3 आय एकत्र आले तर 1 1 1 म्हणजे 3 तयार झालं. जसं 3 आय एकत्र आलं की 3 तयार होतं, 2 एकत्र आले की 2 आय एकत्र आले की 2 तयार होतं. आता असंच जर आय 4 वेळा एकत्र घेतलं तर 4 नाही तयार होत, कारण आपण आय किंवा एक्स हे अक्षर जास्तीत जास्त 3 वेळा घेऊ शकतो, चौथ्या वेळा घेता येत नाही. त्याच्यासाठी मग नवीन आपण नवीन पद्धतीने त्याचे लिहिण्याची पद्धत आहे. तसंच एक्सच्या बाबतीत 1 एक्स म्हणजे 10 माहीत आहे तुम्हाला, 2 एक्स एकत्र आले की 10 आणि 10 20 तयार झाले, म्हणजे 1 एक्स म्हणजे 10, दुसरं एक्स म्हणजे 10 असे 20 तयार होत. आता 3 एक्स एकत्र आले, एक्स म्हणजे 10, दुसरं एक्स 10, तिसरं एक्स 10, 10 10 10 म्हणजे 30 तयार झालं. 2 आयचं 2 तयार होतं, 3 आय एकत्र आले की 3, 2 एक्स एकत्र आले की 20, 3 एक्स आले की 30, मग 4 एक्स एकत्र आले की 40 तयार होत नाही. म्हणजे एक्स हे जास्तीत जास्त आपण 3 वेळा घेऊ शकतो. आता मग पुढचा नियम काय आहे बघूया. आय आणि एक्स ही चिन्हे एकापुढे एक जास्तीत जास्त आपण 3 वेळा लिहितो, परंतु फी ही चिन्ह एकापुढे एक असं लिहिलं जात नाही, म्हणजे फी हे एकदाच लिहिलं जातं, 2 वेळा व्ही कुठेही दिसणार नाही. फीचा अर्थ काय आहे 5, मग फी आणि व्ही 5 आणि 5 10 असं लिहिलं जात नाही, 10 साठी वेगळं चिन्ह तयार आहे. म्हणजे व्ही हे अक्षर आपण एकदाच लिहू शकतो, एकापुढे एक डबल टेबल असं लिहिता येत नाही. तसंच आयच्या बाबतीत आणि एक्सच्या बाबतीत मात्र वेगळा नियम होता. व्हीच्या बाबतीत मात्र व्ही हे आय आणि एक्स सारखं नाही, व्ही हे एकदाच लिहिलं जातं. आता आय आणि व्ही, आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे जर लिहिलं, बघा मी काय सांगतोय, आय किंवा व्ही हे अक्षर एखादं मोठी संख्या आहे, म्हणजे उदाहरणार्थ मोठी संख्या म्हणजे कुठली, जसं आपण एक्स आहे किंवा त्यानंतर एल आहे 50, त्यानंतर सी आहे 100 साठी, डी आहे 500 साठी आणि एम आहे 1000 साठी, हे मोठ्या संख्या आहेत. तर ह्याच्या उजवीकडे लिहिलं तर त्या संख्या म्हणजे त्याच्यापेक्षा मोठी संख्या मिळते. याचा अर्थ काय होतो बघा, आय आणि व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे जर लिहिलं तर त्याची किंमत मोठी जी संख्या होती त्याच्यापेक्षा मोठी तयार होते, म्हणजे ती मिळवली जाते. उदाहरणार्थ काय, आपण व्ही हे अक्षर म्हणतो, व्ही म्हणजे 5. आता ह्याच्या उजव्या बाजूला आय लिहिले बघा, आता उजव्या बाजूला आय लिहिल्यावर काय होतं, हे व्ही म्हणजे 5 आहे आणि हे आय म्हणजे 1, मग व्हीचं 5 आणि 1 म्हणजे 5 आणि 1 मिळून 6 तयार होतं. उजव्या बाजूला लिहिलं तर मिळवायचं म्हणजे कसं, एक्स म्हणजे 10 आणि हे 2 आय म्हणजे 2, मग 10 अधिक 2 12 तयार झाले, म्हणजे व्ही डबल I म्हणजे 12. आता हे कसं तयार झालं, एक्स डबल I म्हणजे 12 तयार झालं. तर एक्सचा अर्थ काय, एक्स म्हणजे 10, 2 आय म्हणजे 2, मग एक्स आणि 2 आयचे मिळून 10 अधिक 2 म्हणजे 12 तयार झाले. आता इथं काय झाले तर एक्सच्या उजव्या बाजूला डबल I लिहिले बघा. जसं आता इथं बघूया आपण ना, ही एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5 आणि आय म्हणजे 1, किंवा व्ही आय म्हणजे 6 म्हणले बघा आपण इथं म्हणलो व्ही आय म्हणजे 6 लिहिले, किंवा असं पण म्हणू शकतो एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5 आणि आय म्हणजे 1, 10 5 आणि 1 मिळून 16 तयार झाले. आता हे उजव्या बाजूला लिहिलं की मिळवत जायचं. आता इथं पण बघू आपण ना, व्ही म्हणजे 5, 2 वेळा आय म्हणजे 2, म्हणजे 5 आणि 2 7 तयार झाले. आता बघा एक्स हे 10, दुसरं एक्स म्हणजे 20 आणि त्यात 1 मिळवायचं म्हणजे 20 अधिक 1 21 तयार झाले. आता इथं बघूया, एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5, 15 झाले आणि 2 आय म्हणजे 2, 15 2 मिळवले 17 झाले. बघा इथं 17 तयार होते संख्या. म्हणजेच उजव्या बाजूला लिहिलं की मिळवायचं संख्या मोठ्या संख्येचा. इथं मोठी संख्या एक्स होती, त्याच्या उजव्या बाजूला 2 आय लिहिले म्हणून त्यात मिळवलं आपण. आता परत पुढचा नियम काय बघा, समजा आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या डावीकडे जर लिहिलं, बघा आय हे चिन्ह व्हीच्या किंवा एक्सच्या डाव्या बाजूला लिहिलं, आता इथं आपण उजव्या बाजूला पाहिलं होतं, आता इथं डाव्या बाजूचा विषय आहे, तर त्याची किंमत व्ही किंवा एक्सच्या किमतीतून वजा केली जाते. मात्र आय ही चिन्ह व्ही किंवा एक्सच्या डावीकडे एकापेक्षा जास्त वेळा लिहिले जात नाही. म्हणजेच काय बघू आपण, आता इथं व्ही म्हणजे 5, ह्याच्या डाव्या बाजूला आता आय लिहिले बघा, म्हणजे आता इथं काय करायचं, या 5 मधून 1 कमी करायचं, 4 झालं तयार. आता व्हीच्या डाव्या बाजूला आय हे एकदाच लिहिलं जातं, 2 वेळा आय येणार नाही, एकदाच येतं, व्ही मधनं 1 कमी झाला. आता इथं तसंच एक्स म्हणजे 10, त्याच्या डाव्या बाजूला आय लिहिले, तेच जर आय उजव्या बाजूला लिहिलं असतं इथं तर मग मिळवलं गेलं असतं एक्स मध्ये, पण आता काय झालंय, त्याच्या डाव्या बाजूला आय लिहिलंय, त्यामुळं 10 मधून 1 कमी झाले, 10 वजा 1 9 तयार झाले. म्हणजे याचा अर्थ डाव्या बाजूला लिहिलं की वजा करायचं, उजव्या बाजूला केलं की मिळवत जायचं. हा चौथा नियम होता. पाचवा नियम काय आहे बघूया आपण.
20 पर्यंतच्या संख्या लिहिण्यासाठी प्रथम ती 10, 5 आणि 1 अशा गटात जर विभागून लिहिली तर रोमन संख्या चिन्ह आपल्याला सोपी जातात. म्हणजे तर नियम काय दिलाय, 20 पर्यंतच्या संख्या लिहिण्यासाठी प्रथम ती संख्या 10, 5 व 10 1 अशा गटात विभागून वरील नियमानुसार रोमन संख्या चिन्हे वापरून लिहितात. आता कसं लिहिलं जातं बघूया आपण. 12 लिहायचं आहे. आता 12चं फोड करूया आपण. 12ची फोड काय करायची, 10 परत 2ची फोड 1 आणि 1. मग आता 10 साठी x, पहिले 1 साठी 1 आय, दुसऱ्या 1 साठी आय, म्हणजे 12 लिहिताना असं लिहिलं जातं. 18 म्हणजे काय, 18 म्हणजे 10, 5 आणि 3. मग 10 साठी x, 5 साठी व्ही आणि 3 साठी ट्रिपल I, म्हणजे 3 वेळा आय घेतलं तर 18 तयार होतात. आता त्याच्यावर आधारित प्रश्न बघूया कसे असतात. आता आपण नियम 5 पाहिले, त्या 5 नियमाला धरून आपण संख्या अगोदर आपल्याला लेखन कसं आहे ते कळलं की मग आपण कितीही संख्या लिहू शकतो. आता उदाहरणार्थ आपल्याला जर 33 लिहायचं आहे, मग 33 लिहिताना आपण कसं लिहिणार, 33 लिहिताना 33 म्हणजे 30, मग 30 लिहिताना 3 आहे, 3 वेळा आहे, आणि 30 आणि 3, 3 साठी मग 3 वेळा आहे, म्हणजे 3 वेळा x आणि 3 वेळा आय असं मिळून 33 तयार होणार. 30 साठी 3x आणि 3 साठी 3 आय असं मिळून 33 तयार होतं. हे झालं आपलं म्हणजे लिहिण्याची पद्धत, आपण कशी संख्या लिहिली जातो. आता तुम्हाला एक आणखी एक प्रश्न पडेल की 40 मग कसं लिहायचं, 40 लिहायचं आहे. आता 40 कसं लिहिलं जातं, तर 40 लिहिताना समजा 40 आहे, 40चा अर्थ काय, 50तनं 10 कमी केले की 40 तयार होतं. मग 50साठी आपण काय लिहितो, एल लिहितो. मग त्याच्या पाठीमागच्या बाजूला जर आपण 10 कमी केलं, म्हणजे एलच्या पाठीमागे जर आपण एक्स लिहिलं, याचा अर्थ काय झालं, एल म्हणजे 50, एक्स पाठीमागच्या म्हणजे डाव्या बाजूला लिहितोय आपण, म्हणजे डाव्या बाजूला लिहिले की वजा होत, म्हणजे ह्या एल मधून हे एक्स वजा झाले, एल म्हणजे 50तनं 10 गेले 40, म्हणजे इथं एक्स एल साठी 40 तयार झाले. आता असंच आपण 90 लिहायचं आहे समजा. आता 90 कसं लिहिलं जातं, मग 90 लिहिताना काय केलं जातं बघा, 90चा अर्थ काय, 100तनं 10 कमी करायचे, मग 90 10 100 साठी सी, त्यातनं 10 कमी करायचं म्हणजे एक्स लिहायचं डाव्या बाजूला, म्हणजे एक्स सीचा अर्थ झाला 90 झाले, 90. आता 80 लिहायचं आहे, 80 लिहिताना काय करायचं बघा, 80 लिहिताना 80 म्हणजे काय, 50 आणि 10 3 वेळा. मग 50 साठी काय आहे, 50 साठी आपण काय लिहिणार, एल लिहिणार, आणि 30 साठी 10 बघा, 50 आणि 10 60, परत एकदा 10 70, परत एकदा 10 80, म्हणजे एल ट्रिपल एक्स जर लिहिलं तर याला आपण 80 म्हणतो, हे 80 तयार होतं.
असं लेखन 80साठी. पण एक्स आपण 4 वेळा घेत नाही, म्हणजे 90 व्हायचं असेल तर आपण 90चं पाहिलं की 100तनं 10 कमी करायचं, मग 90 तयार होतं. आता अशा पद्धतीने आपण थोड्या प्रश्नाकडे जाऊया. आता पहिला प्रश्न काय आहे, 9 हा अंक रोमन संख्या चिन्हात कसा लिहिला जाईल? 9 लिहायचं आहे. आता 9चा अर्थ काय आहे, तर 9ची फोड करू आपण. समजा 5 आणि 4 धरला आपण, 5 आणि 4 फी आणि 4 साठी काय आहे I V. मग फी आणि I V असं कधीच लेखन केलं जात नाही, म्हणजे व्हीच्या मागच्या डाव्या बाजूला कधी व्ही येणार नाही. आलं तर म्हणजे जोडून व्ही असं डबल व्ही कुठं होत नाही, डबल व्ही आपल्या लेखनामध्ये येणार नाही. आपण पहिला नियम की व्ही 2 वेळा कोणत्याही अक्षर संख्या चिन्हात येत नाही. एक्स 3 वेळा येऊ शकतं, 2 वेळा येऊ शकतं, 1 वेळा येऊ शकतं, आय 3 वेळा, 2 वेळा, 1 वेळा येऊ शकतं, पण व्ही एका संख्या चिन्हात 2 वेळा येऊ शकत नाही, म्हणजे हे चुकीचं लेखन होईल 9चं. मग दुसरं आणखी कसं लिहू शकतो 9 आपण, बरोबर लिहायचं असेल तर कसं लिहायचं, तर 10तनं 1 कमी केला की 9 तयार होणार. 10तनं 9 कमी केलं, 1 कमी केला की 9 तयार होतो. म्हणजेच काय, एक्स मधून 1 कमी केला, मग एक्स हे आय हे एक्सच्या डाव्या बाजूला लिहिलं जातं. मग आता बघूया, पहिला पर्याय दिलाय I double I X V 4 वेळा आहे. आता हे चुकीच झालं, व्ही 4 वेळा आय लिहिलं जात नाही किंवा एक्सच्या डाव्या बाजूला आय एकदाच लिहिलं जातं, 2 वेळा लिहिलं जात नाही, म्हणजे हे पण लेखन चुकीचं आहे. आता हे बघूया आपण आणि यापैकी बघूया आपण याचा अर्थ काय. आता आपण स्पष्टीकरण बघूया. 9 हा अंक रोमन संख्या चिन्हात लिहिताना I x असं लिहिलं जातं. आता I x म्हणजे काय, तर एक्स म्हणजे हे 10 आणि त्यातनं डाव्या बाजूला लिहितो त्या एक कमी करतो आपण, म्हणजे 10तनं एक कमी केला 9 तयार झाले, म्हणजे 9 अंक लिहिताना आपला पर्याय क्रमांक 3 येईल. यानुसार 9चा अर्थ I x. आता चौथा पर्याय एक होता बघा एक्स I. X आयचा अर्थ काय, तर एक्सच्या उजव्या बाजूला आता आय लिहिलंय, उजव्या बाजूला जर आय लिहिलं तर मिळवलं जातं, डाव्या बाजूला लिहिलं तर वजा केलं जातं. आता एक्स हे म्हणजे 10, 10 मध्ये 1 मिळवलं 11 तयार झाले, म्हणजे एक्स I म्हणजे याचा अर्थ 11 होतो याचा अर्थ, आणि I x म्हणजे 9. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे 50 ही संख्या रोमन संख्या चिन्हात टिंबटिंब अशी लिहिली जाते. आता 50ला आपण बघितले, आपण पाहिलं I X L C D M, त्यामध्ये एल हे 50 साठी अक्षर वापरलं जातं, एल.
आता आपण स्पष्टीकरण बघूया. आता 50 ही संख्या रोमन संख्या चिन्हात एल अशी लिहिली जाते, म्हणून त्याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. आता प्रत्येक पर्याय बघूया. आता पहिला पर्याय एक्स आहे, एक्स म्हणजे 10, तिसरा पर्याय सी, सी म्हणजे 100 आणि डीचा अर्थ 500. मग त्यामध्ये एल म्हणजे 50 तयार झाला. आता प्रश्न तिसरा बघूया. एक्स व्ही I I ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आंतरराष्ट्रीय अर्थ इंग्रजी अंकात, काय वेळ देवनागरी पण प्रश्न येतो. आता इथं फोड करून बघूया आपण. इथं एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5, डबल I असेल तर 2, मग 10 5 आणि 2 एकत्र केले किती होतात बघा, 10 आणि 5 15 आणि 2 17, म्हणजे आपलं उत्तर कुठलं यायला पाहिजे 3 आकडा. बघूया पर्याय उत्तर आपलं स्पष्टीकरण बघूया. एक्स व्ही डबल I ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात 17 अशी लिहिली जाते, 17 असं पर्याय क्रमांक 3. आता त्याची फोड पण पाहिली आपण, एक्स 10 व्ही 5 आणि 2, 10 5 2 म्हणजे 17. पुढचा प्रश्न आहे चौथा प्रश्न बघूया आपण. चौथा प्रश्न आहे डी आणि एम यांची बेरीज करायची. आता यांची बेरीज काय येते बघूया आपण. पहिला पर्याय 13 दिले, दुसरा पर्याय 22, तिसरा पर्याय 17, चौथा पर्याय 27 दिले. आता डी म्हणजे काय आहे 500, एम म्हणजे काय 1000. मग 500 आणि 1000 मिळून किती होणार? थांबा, हा प्रश्न जरा चुकीचा झाला आहे आपला, इथं चुकीचा आहे हा प्रश्न, पुढचा घेऊ आपण याचा प्रश्न. हा एल आणि एम हा पाचवा प्रश्न घेऊ, चौथा प्रश्न जरा चुकीचा होता. एल म्हणजे आणि एम या दोन मधील मोठी संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? एल आणि एम या दोघांपैकी मोठं कोण आहे ते कसे लिहिले जाईल? आता एल म्हणजे 50, एम म्हणजे 1000, यातलं मोठं कोण 1000, मग पर्याय क्रमांक 2 येईल. ते कसं लिहायला सांगितलं होतं आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात, म्हणून 2 येईल. तेच जर रोमन संख्या चिन्हात विचारलं असतं तर एम उत्तर आलं असतं. स्पष्टीकरण बघूया आपण. एल आणि एम यांच्या यातील मोठी संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायची आहे तर एल म्हणजे 50, एम म्हणजे 1000, यामधली एम ही मोठी आहे. पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. घड्याळात 11 वाजले असता रोमन संख्या चिन्हात टिंबटिंब असे दाखवले जाते. 11, 11 म्हणजे काय 10 आणि 1. आता पहिला पर्याय दिला एक्स व्ही I, दुसरा पर्याय डबल I x, तिसरा I x, चौथा एक्स I. आपण कुठला पर्याय? 11ला लिहिताना कसं लिहिलं जाईल? 10 आणि 1, उजव्या बाजूला आय पाहिजे एक्सच्या, म्हणजे 11 तयार होत, म्हणजे पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल.
11 म्हणजे एक्स आहे. प्रश्न सातवा. आता हा प्रश्न परीक्षेला पण आलेला आहे, म्हणजे मुख्य परीक्षेला बऱ्याच वेळा हा प्रश्न आला. एल, डी, सी आणि एम या रोमन संख्या चिन्ह उतरत्या क्रमाने लिहा. उतरत्या क्रमात लिहिताना म्हणजे काय, सगळ्यात मोठ्या अगोदर आणि सगळ्यात लहान शेवटी पाहिजे. आता एल म्हणजे माहित आहे तुम्हाला 50, डी म्हणजे 500, सी म्हणजे 100, एम म्हणजे 1000. मग आता सगळ्यात मोठं कोण आहे ते अगोदर पाहिजे उतरत्या क्रमाचा विचार केला तर. मग एम म्हणजे 1000, ते सगळ्यात अगोदर येणार. मग एम सुरुवातीला कुठं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, ही कट झाली. आता 2 नंबरला कोण पाहिजे, डी पाहिजे, 500. डी 500 कुठं कुठं आहे 2 नंबरला, इथं नाही म्हणजे कट, इथं आहे, इथं पण आहे, ह्या दोघांपैकी बघ ही कट झाली. आता 3 नंबरला 100 पाहिजे, सी पाहिजे. 3 नंबरला सी इथं आहे का नाही, म्हणजे कट झाली. इथं 3 नंबरला सी आहे आणि 4 नंबरला एल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर येईल. MDCL असं आपण उतरत्या क्रमात लिहू शकतो. किंवा स्पष्टीकरण पण बघा, एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500, एम म्हणजे 1000.